गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं. हे व्रत महिलांसाठी खूप खास असतं. वैवाहिक महिला ह्या आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका त्यांना सर्वगुण संपन्न असा नवरा मिळावा यासाठी हे व्रत करतात. या व्रतामागची कथा खूप इंटरेस्टिंग आहे. हरतालिका म्हणजे नक्की काय, यामागची कथा काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री गायकवाड कदम आणि तुम्ही बघताय झी चोवीस तास डिजिटल.
हरतालिकेचं व्रत हे हिंदू धर्मातील महिलांसाठी तसेच कुमारिकांसाठी सांगितलेलं एक महत्त्वाचं धार्मिक व्रत मानलं जातं. Haritalika हा शब्द मूळ संस्कृतमधून आलेला आहे. हर म्हणजे हरण करणे किंवा घेऊन जाणे, तर हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. या व्रतानुसार स्त्रीने स्वतःला शिवरूप मानून शिवाची पूजा करावी असं सांगितलं जातं.
आता आपण जाणून घेणार आहोत हरितालिकेमागची नक्की गोष्ट काय आहे, हे व्रत नक्की कधीपासून आणि कसं सुरू झालं.
Haritalika कथा ही भविष्य पुराणातील हरणगौरी संवादात आली आहे. एका आख्यायिकेनुसार पार्वतीचं तिच्या वडिलांनी इच्छेविरुद्ध एका राक्षसासोबत लग्न लावून देण्याचं ठरवलं होतं. तेव्हा तिच्या मैत्रिणीने तिला घनदाट जंगलात नेलं आणि तिची शिवप्राप्तीसाठी तपश्चर्या घडवून आणली. या कथेमुळे या व्रताला Haritalika असं नाव पडलं. आता आपण जाणून घेऊयात हरितालिकेची पूजा नक्की कशी करायची असते. तर सर्वप्रथम वाळूचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा यामध्ये केली जाते. पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्याचीही पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. संकल्प, सोळा उपचार पूजन, सौभाग्यलेणी अर्पण, नैवेद्य, आरती आणि कथा वाचन असे या पूजेचे सामान्यतः रूप असते. व्रतराजा या ग्रंथामध्ये या व्रताचे वर्णन आढळते. महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटतात आणि नंतर महिला आपला उपवास सोडतात.
काय मग यंदाच्या वर्षी हरितालिकेची पूजा करताना आणि हे व्रत करताना यामागची नेमकी कथा काय आहे नक्की आठवा आणि मनोभावे पूजा करा.
Zee चोवीस तास.